आलेल्या सर्व मी मनपूर्वक स्वागत करते. आगतम स्वागतम सुस्वागतम. आज शिक्षक दिनाच्या या शुभ दिनी आपण सर्वजण या ठिकाणी आपण आज शिक्षक दिनाच्या दिवशी त्याच्या पद्धतीचं भजन या ठिकाणी करत आहोत. ज्ञानाची भीती दूर करण्यासाठी मनामनामध्ये गुरुचे प्रेम आणि गुरुच्या आशीर्वादाचा दिवा पेटवू.
All my dear friends, and well wishing to you all. Thank you for giving me this opportunity about the Teachers' Day and hope you all listen to me carefully. There is relationship of education and knowledge between teachers and students. Both education and teacher are very important in our life because after parents, they play the most important role shaping in our life. As our parents are our God, so then God is our God. Our teacher, not only teachers, but teachers differences between good and bad. These words tell us how important to my teacher.
माननीय प्रधानाचार्य, सर्वभय शिक्षकेभ्यः मम सहपाठिभ्यः सर्वेभ्यश्च नमो नमः। मम नाम पृथ्वीराज। अद्य सेप्टेम्बर् मासस्य पञ्चम दिनाङ्कः शिक्षक दिवसः इति अस्ति। भारतदेशस्य पूर्वराष्ट्रपतेः डॉक्टर् सर्वपल्ली राधाकृष्णन् महोदयस्य वयं सर्व शिक्षक दिवसरूपेण आचरामः। अस्मिन् दिने राष्ट्रपति राष्ट्रपति भवने आदर्श पुरस्कारान् वितरति। अस्माकं जीवने अतीव महत्वपूर्णाः सन्ति। अस्माकं जीवने मातृपितृभ्यः सह शिक्षकाणाम् अपि प्रमुख प्रभावः भवति। ते अस्मभ्यम् अभ्यासम्, अनुशासनं तथैव जीवननीति विशेष।
सजवतात ते सुरेख नक्षी, आयुष्याच्या कोऱ्या कागदावर सजवतात ते सुरेख नक्षी. गुरूंच्या ठाई शिष्य घडती, इतिहास आहे साक्षी. गुरूंच्या ठाई शिष्य घडती, इतिहास आहे साक्षी. आयुष्याला आकार, आधार आणि अमर्याद ज्ञान देणाऱ्या तमाम गुरुवर्यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. गुरूंविषयी बोलत असताना आचार्य चाणक्य म्हणतात की गुरु ही काही सामान्य गोष्ट नाही. त्यांच्या हातामध्ये निर्माण आणि विनाश या दोन्ही गोष्टी आहेत, ज्यांच्या अफाट ज्ञान सामर्थ्याच्या जोरावर विद्यार्थ्यांची उज्ज्वल भविष्य घडवण्याचं मोलाचं योगदान हे शिक्षक करत असतात. यांच्या या सामर्थ्यशाली शिक्षकांबद्दल साजरा केला जाणारा दिन म्हणजे शिक्षक दिन. बंद हो जाए सब दरवाजे, नया रास्ता दिखाते हैं गुरु. बंद हो जाए सब दरवाजे, नया रास्ता दिखाते हैं गुरु. सिर्फ किताबी ज्ञान ही नहीं, जीवन जीना सिखाते हैं गुरु, जीवन जीना सिखाते. घडवण्याचं मोलाचं कार्य करत असतात. शिक्षकांच्या जीवनामध्ये दोनच रंग असतात, एक पांढरा खडू आणि दुसरा काळा फळा. या दोन रंगांच्या साहाय्याने शिक्षक विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये रंग करण्याची किमया हे शिक्षक करत असतात. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये शिक्षकांना देव असे म्हटले जाते. याविषयी बोलत असताना मला एक शायर आठवतो की जिस इंसान के रूप में भगवान होता है, इंसान के रूप में भगवान होता है और शिक्षा का दान करने वाले शिक्षक महान होते हैं और शिक्षा का दान करने वाले।
मी सांगत आहे सध्या.
Guten Morgen.
Good morning.
Guten Morgen, dear Lehrer und Lehrerin.
Good morning all of teachers and sirs.
Hallo.
Hello.
Ich bin Narayan Shende.
She is Narayani Shende.
Heute ist der fünfte September.
Today is the
We are present days of week. Monday, Monday, Tuesday, Dienstag, Wednesday, Mittwoch, Thursday, Donnerstag, Friday, Freitag, Saturday, Samstag, Sunday, Sonntag.
We are presenting a German play named Little Red Riding Hood.
In den Wand, in den Wand.
Hallo.
Hallo.
Wer bist du?
Ich bin Rotkäppchen.
Hallo Rotkäppchen, ich bin Wolf. Da ist Umhang ist sehr schön. Wer hat das gemacht?
Mein Großmutter.
Großmutter, haben Sie einen guten Tag?
Tschüss, tschüss.
Tak, tak, tak. Wer ist das? Ich bin Rotkäppchen. Rotkäppchen? Ah. Nam, nam, nam. Sehr lecker.
In den Wand, in den Wand. Tak, tak.
Wer ist das?
Ich bin Rotkäppchen.
Rotkäppchen.
Ah.
Nam, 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 nam. Sehr gut. Nam, nam, nam. Sehr gut.
Niemals vertrauen fremdmals.
Niemals vertrauen Fremden. Never trust on stranger.
प्रकारचा मान, अशा प्रकारचा सन्मान या ठिकाणी दिला जात आहे. या मानाचे खरे मानकरी आहेत माननीय श्री कुंडेलू चंद्रकांत पांडुरंग. या गुलदस्त्याची कोडी नक्कीच आपल्यासाठी एक आव्हान आहे. आपण मान सन्मान करावा. सर माननीय मुळे सर हे सहशिक्षक आहेत ज रा चंडक प्रशाला बाळे. मुळे सर हे सहशिक्षक आहेत ज रा चंडक प्रशाला बाळे. नक्कीच सर सगळे एक फेमस पर्सनॅलिटी म्हणून सर्वत्र राबत असतात.
उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सरांचा विशेष सन्मान या ठिकाणी होत आहे. या ठिकाणी होत आहे. सर राजीव गांधी राजीव प्राथमिक शाळा बाळे या ठिकाणी कार्यरत आहेत. सर्वांशी सहकार्य वृत्ती सरांच्या बद्दल कायमच दिसत असते. सर विकास विद्यालय या ठिकाणी कार्यरत आहेत आणि आपल्या कार्याचं एक उत्तम उदाहरण, एक हसतमुख व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. खूप छान. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ज्यांचा स्वभाव खरंच मृदुभाषिक, शांत आहे.
सहकारी बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी एकोणीसशे ब्याण्णव पासून मी या प्रशालेमध्ये सेवेत आहे. केवळ ही संस्था नव्हे तर हे माझं एक घरच आहे, कारण यांनीच मला उभा केलं, चांगले विचार माझ्या मनामध्ये रुजवले आणि या सर्व मागची प्रेरणा आमच्या ताई आहे. ज्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णव साली मी या ठिकाणी आलो की सर तुम्ही माझ्याच भागातले आहात आणि मला तुमचा खूप अभिमान आहे, या वाक्यावरतीच मी आजपर्यंत केवळ तोच आदर्श मी माझ्या जीवनामध्ये ठेवून पुढे वाटचाल करतोय.
हार्दिक शुभेच्छा. उपस्थित सर्व शिक्षक बांधव, आजचा हा शिक्षकांसाठी उत्सवाचा दिवस आहे आणि एक प्रेरणा देणारा दिवस आहे. पाच सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट या दिवसापासून आपण शिक्षक दिन साजरा करतो. त्या दिवशीचा प्रसंग असा होता की काही सर्वपल्ली राधाकृष्णन यांचे विद्यार्थी होते आणि ते विद्यार्थी त्यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्या राष्ट्रपती भवनामध्ये उपस्थित होते आणि तो वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी सर्व मुलं सोबत आल्यावर सहज राधाकृष्णन यांनी सांगितलं की तुम्ही माझा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा तुम्ही मी शिक्षकातून आलेला आहे आणि आज शिक्षक दिन म्हणून साजरा करा, मला आणखी बरं वाटेल. आणि तेव्हापासून आपण शिक्षक दिन असा साजरा करतोय, पाच सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट.
सुधीश वंद्याय सुभावनाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय. त्रिनेत्रपुत्राय गुणकराय त्रिलोचनाय प्रतिमाक्षराय त्रयंतवेद्याय तुषारकाय श्री सिद्धरामाय नमः शिवाय. ज्याच्या पुण्यनगरीमध्ये राहतो, बाराव्या शतकात ज्यांनी मानवतेचा मंत्र दिला आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित करून पस्तीस एकर पाण्याचा तलाव निर्माण करून बाराव्या शतकात मानवतेची सेवा रुजवली, अशा ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्राचं दैवत बघा, या शिक्षण परिसरात आल्यानंतर एक वेगळेपणा जाणवतो. महाराष्ट्राचं दैवत ज्यांनी हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली आणि सर्वसामान्यांना जगण्याचं बळ दिलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी विनम्र अभिवादन करतो.
राजसत्ता काय आणि अध्यात्म शक्ती किती मोठी असते. सोने आणि माती आम्हाला सगळं एकच आहे असं तत्वज्ञान ज्यांनी जगाला दिलं ते संत तुकारामाच्या चरणी विनम्र अभिवादन करतो. असं एक मंगलमय वातावरण निर्माण करून शिक्षणाची गंगा सामान्य माणसाच्या कुटुंबापर्यंत नेण्याचं काम ज्या पुण्यपुरुषांनी केलं ते वंदनीय असलेल्या खासदार असलेल्या आपल्या पूर्ण जीवनच वाहून घेतलेल्या त्यांना वंदन करतो. बघा, त्यांचा फोटो या ठिकाणी स्वातंत्र्य सेनानी, त्यांचा फोटो राष्ट्रपतींच्या बरोबर आहे. जी माणसं स्वतःच्या घरावर तुळशी पत्र ठेवून जगली त्या तुळशीदास काकांचा. आम्ही कर्णिकनगरमध्ये राहतो. कर्णिकनगरच्या रस्त्याला स्वातंत्र्य सेनानी तुळशीदास जाधव मार्ग असा दिलेला आहे. आमची भेट करून आमचे मार्गदर्शक सन्माननीय सचिन भैया, सन्माननीय शिल्पाताई, न्यायदान कसं करावं याचा एक वेगळा आदर्श टिपणाऱ्या आदरणीय कोकणेताई यांचं नाव सुवर्ण आहे.
सर्व शिक्षकांना जे उपस्थित आहेत आणि गुरु, तुम्हाला सगळ्यांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सचिन दादा, शिल्पाताई आणि आत्ताच खूप सुंदर त्यांचं व्यक्तिमत्व सरांनी पुन्हा एकदा मांडलं. म्हणजे आपण सेवानिवृत्त आहात असं वाटत नाही सर. आणि हाडामासाचा शिक्षक काय असतो हे सरांकडे आता सरांनी दाखवलं की तुम्ही जन्मता शिक्षक असता, तुम्ही जगता शिक्षक म्हणून, आणि आपण अनंतात जेव्हा सामील होतो तेव्हा शिक्षकच असणार आहात. मी लहान मुलांच्या कोर्टामध्ये न्यायाधीश म्हणून काम करते. आपली ओळख मागे झालेली आहे आठ मार्चला महिला दिनाच्या दिवशी. सर, एक व्यक्ती असा शिक्षकांनी घडवलेला असतो आणि एक आई वडिलांनी असा घडवलेला असतो की आपलं व्यक्तिमत्व हे शोधावं लागतं, की ना की तुम्ही एक पॉश कारमध्ये याल किंवा खूप मोठ्या लक्झरियस लाईफमध्ये याल. असाच हा शिक्षक असतो की तो घडवतो तुम्हाला की तुम्ही साधं राहणीमान सुद्धा तुमचं असलं पाहिजे, की लोकांनी तुम्हाला शोधलं पाहिजे की अरे तुम्ही कुठे आहात.
आज ज्या व्यक्तीमुळे आपण सगळे इथं एकत्र आलेलो आहात, ज्या वेगळ्या वेगळ्या अनेक संस्था आहेत, त्या सगळ्यांचे एकत्र आणण्याचं ज्यांनी काम केलं असे दादा, दादांच्या पावलावर पाऊल ठेवून ठेवणार चालणाऱ्या ताई, ताईंमुळे हे सगळं शक्य झालं की एवढी लोक सगळी एकत्र आली आणि एका संकुलात सगळी सामील झाली.
शिक्षक दिनाच्या निमित्तानं मी आज सगळ्यांना पाहुण्यांना हे सांगू इच्छितो की परवाच आम्ही पंधरा ऑगस्टला एका विद्यार्थ्याचा सत्कार केला. एक माजी विद्यार्थी जो या संस्थेतून बाहेर पडला, एम पी एस सी देऊन तो पी एस I म्हणून त्याची निवड झाली, आम्ही त्याचा सत्कार केला. फ्रॉम the horse's mouth म्हणतात की एखादी गोष्ट तुम्ही कोणाबद्दल सांगायची असेल तर you hear it from the horse's mouth. तसं त्या विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांकडून आम्ही ऐकलं आणि त्यांनी जे सगळ्या शिक्षकांचं कौतुक केलं, जो प्राथमिक पासून त्यांनी तो प्रवास त्याचा सांगितला आणि ज्युनियर कॉलेजपर्यंत आपल्या संस्थेतून तो बाहेर पडला, त्याचा प्रवास त्यांनी सांगितला. राजीव प्राथमिक शाळेतून अतकरे सरांच्या मार्गदर्शनाखाली ज रा चंडक प्रशालेमधून ज्युनियर कॉलेजपर्यंत त्यांनी मुख्याध्यापकांचं नाव घेतलं. मला वाटतं हे खरं सर्टिफिकेट शिक्षकांना मिळालं. फ्रॉम the horse's mouth आपण जे म्हणतो ते खरं म्हणजे कुणी एखाद्याबद्दल सांगावं तर ते विद्यार्थ्यांनी सांगितलं शिक्षकांबद्दल. त्यामुळं मी शिक्षक दिनानिमित्त मी आज मुद्दाम ही गोष्ट सांगू इच्छितो की आमच्या इथे जे न्यायदानाचं ज्ञानदानाचं काम चालू आहे ते अविरतपणे आहे आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे याच्यावरून कळतं. स्काउट आणि गाईडच्या बाबतीत सुद्धा जेव्हा आम्ही एनरोल झालो तेव्हा स्वर्गीय जगताप साहेब, म्हणजे नाव विसरलो मी त्यांचं, विद्याधर जगताप साहेब यांनी एनरोलमेंटसाठी आमच्या संस्थेत सांगितले की स्काउट अँड गाईडसाठी एनरोल विद्यार्थी किती होतील. आमच्या मुख्याध्यापकांनी सांगितलं कमीत कमी साडेतीनशे ते चारशे. ते म्हणाले की जिल्ह्यात ही पहिली शाळा आहे की एवढे लोक एवढे विद्यार्थी एनरोल झाले आणि ते आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आपली दुसरी संस्था म्हणजे इंदिरा ज्ञानवर्धिनी संचलित निर्माताई टोकळ प्रशालेबद्दल बोलायचं झालं, तिथे शिक्षिका सौ भोसले मॅडम ज्या आहेत त्यांना शासनाचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. आज ज्या संचालन करतायत त्या पूनम पाटील मॅडम, त्या अशा शिक्षकांमध्ये आहेत की बारा शिक्षक जे महाराष्ट्रातून गुवाहाटीला गेले होते एका वर्कशॉपसाठी शासनाने सिलेक्ट केलेले आहेत, त्या एकमेव शिक्षिका महाराष्ट्रातल्या आहेत आणि त्यांनाही आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे. सांगायचं गेलं तर अजून शेख सर पण इथं असतील, शेख सर पण आहेत, त्यांनाही आदर्श शिक्षक महाशासनाचा पुरस्कार मिळाला आहे. आणि स्काउट अँड गाईडचं काम चांगलं चांगल्या पद्धतीने करणारे आमचे सुरवसे सर आहेत, जिल्हा चंडक प्रशालेमध्ये पुजारी मॅडम आहेत, वाघमारे सर आहेत, हे सगळे फार चांगल्या पद्धतीने काम करतात.
आमच्या कोंडीच्या प्रशालेत जिजाऊ नाट्य संमेलनामध्ये जी जिजाऊ रॅलीचं आयोजन केलं होतं ती अजून सुद्धा चर्चा त्याची होते, एवढं सुंदर आहे. सर्वांना मी शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे मुळे सर, मुलानी सर, मुख्याध्यापक कुर्टेलू सर आणि आमचे शिक्षकेतर कर्मचारी कोळी, या सर्वांनाही मी खूप खूप अभिनंदन देतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.